नेरळ येथील दोघांमधील वैयक्तिक मारहाणीचं ठाकरे गटाने केलेले राजकारण हे निव्वळ बिनबुडाचे. नेरळ येथील मारहाण प्रकरणात मार खाणारा तरुण अमर बांदळ याने नेरळ येथे वैयक्तिक वादातून आमच्या दोघांमध्ये भांडण झालं असताना ठाकरे गटाने मात्र राजकीय पोळी भाजण्यासाठी कर्जतचे आमदार महेंद्र थोरवे यांची बदनामी करत या प्रकरणाला वेगळेच वळण दिलं. ह्यामध्ये मारहाण करणारा आरोपी हा शिवसेनेचे आमदार महेंद्र थोरवे यांचा बॉडीगार्ड असल्याचा आरोप ठाकरे गटाने केला होता. मात्र आता नेरळ मारहाण प्रकरणातील मार खाणाऱ्या तरुणानेच या गोष्टीचा खुलासा करताना आमदार महेंद्र थोरवे यांच्या बाबत ठाकरे गटाकडून करण्यात आलेले सर्व आरोप फेटाळले असून ठाकरे गटाचं खरं रूप राज्यातील जनतेसमोर आणलं आहे. त्यामुळे कर्जतमधील दोन तरुणांमधील वैयक्तिक वाद हा राज्याच्या राजकारणात चुकीच्या पद्धतीने मांडून खऱ्या अर्थाने कर्जतकरांसह समस्त राज्यातील जनतेची दिशाभूल करण्याचा प्रयत्न ठाकरे गटाने केला हे निश्चितच अत्यंत चुकीचे आहे असे सर्वत्र बोलले जात आहे.
नाही नाही तो बॉडीगार्ड तर नाही आहे. मी आता दोघा तिघा जणांना कॉल केलेला, तो बॉडीगार्ड नाही आहे वगैरे तिथं काहीच नाही आहे. आणि राहिला प्रश्न आमदारांचा, मी आमदारांना मनातून एवढं मानतो आहे की माझ्या वडिलांपेक्षा मी त्यांना मानतो. काही राजकीय जर हे करत असतील, हे इश्यू वाढवत असतील, तर त्याच्यामध्ये आमदारांचा काहीच हेतू नाही आहे. हे आमचं पर्सनल भांडणं झालेली आहेत. आणि काही राजकीय आहेत ते त्यांची पोली भाजण्यासाठी आमदारांना बदनाम करत आहेत या गोष्टीसाठी, त्याच्यामध्ये आमदारांचं काही हेच नाही आहे.